हिंदू राष्ट्र सेनेकडून आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात संपूर्ण महाराष्ट्रात व्यापक बैठका व भव्य मेळावे घेण्यात येत आहेत. त्याच अनुषंगाने सोलापुरात बुधवारी दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी सायंकाळी सात वाजता भव्य मेळावा घेण्यात येणार आहे. या मेळाव्यासाठी हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष धनंजयभाई देसाई यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभणार आहे. अशोक चौक येथील छिप्पा भाजी मंडईजवळील लोटस मंगल कार्यालयात हा मेळावा होणार आहे. या मेळाव्यासाठी शहर उत्तर, शहर मध्य आणि दक्षिण सोलापूर अशा तिन्ही मतदारसंघातून मोठी उपस्थिती राहील. याची जोरदार तयारी सुरू असल्याचे शहर प्रमुख रवी गोणे यांनी सांगितले. या मेळाव्यामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीत हिंदू राष्ट्र सेनेची काय भूमिका असेल याविषयी राष्ट्रीय अध्यक्ष धनंजयभाई देसाई यांनी आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत.
हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने महाराष्ट्रभर मेळावा बैठका सुरू आहेत.
त्यांना बोलवायला सांगू त्यांना.
येत्या विधानसभा डोळ्यात हा सुरू करा. जय श्रीराम. हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने
नाही, अध्यक्षाला विचारून या म्हणायचं, विषय संपला. आपल्याला काय वाद कशाला घालायचा?
विधानसभा आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेव ठेवून पूर्ण महाराष्ट्रभर बैठका मेळावा आयोजित करण्यात आलेल्या. येत्या नऊ ऑक्टोबर रोजी सोलापुरात हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने हिंदू मेळावा आयोजित केलेला आहे. हिंदू हिताचे राजकारण, हिंदूंचे सैनिकीकरण हे सावरकरांचे, स्वातंत्र्यवीर सावरकरांचे ब्रीदवाक्य घेऊन हिंदू राष्ट्र सेना काम करत असते. सोलापुरात येत्या विधानसभेत हिंदू हिताचे राजकारण झाले पाहिजे यासाठी हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यात प्रमुख मार्गदर्शन हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री धनंजयभाई देसाई हे प्रमुख मार्गदर्शन असतील यांचे. आणि सोलापुरात शहर उत्तर, शहर मध्य, शहर दक्षिण या ठिकाणी या भागातून मोठ्या संख्येत हिंदू राष्ट्र सेने का कार्यकर्ते या मेळाव्यात उपस्थित राहतील असं नियोजन आहे.
हे किती वाजता आणि कुठे आहे?
बुधवारी संध्याकाळी सात वाजता मेळावा आहे.
ठिकाण?
चिप्पा चिप्पा मंडई, अशोक चौक चिप्पा मंडई शेजारी लोटस मंगल कार्यालय या ठिकाणी मेळावा आहे.
याप्रसंगी विलास पोतू, श्रीकांत सुरवसे, रोहन सोमा, प्रकाश आसादे, अभिजित अरळीकर, विजय गोणे, सागर कोळी, ओमकार दोडतले, अक्षय पाटील, अभिषेक झेंडगी, नागेश सुळगावकर, उदय रापोल आदी उपस्थित होते.